हाय बाबा बहिणींनो नमस्कार. तर कामाला आलोय बरं का. का झाला बाबा बहिणींनो, काय वहिनी लवकर उठला नाही त्या, त्याच्यामुळं का डबा नाही भेटला आज. पण तसं असं काय तर म्हणजे तसं काय सगळ्यांना बरं का गरीब बाबा बहिणींनो. काल का परवा राजूभाऊ इथं म्हणजे घरी आला होता, त्यांना थोडं आणलं होतं बरं का माळवं हे भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो. आता वहिनींना म्हणलं होतं काल कामावर जायचं या, पण आता बघू. हा म्हणजे आता त्यात आता त्यांची मर्जी भाऊ बहिणींनो, त्यां उठ त्याच्या उठायचं का नाही ते, आपण तर त्यांना नाही ना हक्क जाऊ शकत भाऊ बहिणींनो. तर जाऊ द्या. आता आल्याला काय केलं आहे ह्यांना पहिलं खाली केलं तर बघा फाउंडेशन केलं फाउंडेशन. अगं भाऊ बहिणी सकाळी घेतो तू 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 दोन लोक ते मग सकाळी पोत केली ते वडलं होता माल दोन ठेक्याचा पोत्याचा इथं बी केला बरं का, असं ते केला बघा दोन टेकाचा पो माल. तर मग त्यातलं एक टेकाचा उठलाय, आता तोडा आहे बघा मला भाऊ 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 बहिणीनं. आता वाजले तीन. आता बा भाऊ बहीण अजून दोन तास काम करायचं इथं, तीन चार पाचला जायचं घरी आपलं. मालकाचा डबा असतो बरं का, मालक डबा मा डबा आणतो मालक. तर मला वहिनी म्हणलं होतं घरी जेवायला आहे म्हणून दुपारी जेवायला ठेवतो करून, म्हणलं त्यांना डबा आहे म्हणलं मालकाचा, जाऊ द्या आता बघू आता फु एखाद्या वेळेस भाऊ नका. आता इथलं राहिलं हे आहे बघा बांधकाम कसं हे इथलं मालकाला भेटलं बघा, हे समज म्हणजे मालकाला भेटलं घरकुल घरकुल त्याचं बांधकाम बांधायचं चाललं भाऊ बहिणीनं. इथलं बांधलंय, इथलं राहिलंय, एवढं राहिलंय. एक दोन तीन चार चार तुकडे राहिले भाऊ बहिणींनो. मग एवढं बांधलंय, एवढं बांधलंय. एवढे भाऊ बहिणींनो त्यांची बाग आहे, पेरूची बाग आहे इथं मालकाची. एक पिशवी राहिले बघा माल भाऊ बहिण सिमेंटची. मी कोणतं मला दाखवतो का, एक पिशवी राहिले सिमेंटची. तर आमचे लयच त्यांचं म्हणणं बरं भाऊ बहिणींचं की काय आईचं पैसे जे म्हणते ते आईचं पैसे तुझ्याकडं आहेत, कोणाकडं आईचं पैसे आहेत तर माझ्याकडं, असे लयच म्हणतात भाऊ बहीण. तर तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, त्याच्या पैसा त्याच्या आईच्या पैसे हक्क माझा नव्हता बघा अजिबात. ते त्या त्या पैसे हक्क होता कोणाचा, योग्य ताईचा हक्क होता भाऊ बहिणी. कोणाचा होता हक्क, योग्य ताईचा, तिच्या धाकल्या लेकीचा हक्क होता त्या त्या पैशा बघा भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळे तिनेच पैसे ते घेतलं ते आम्ही मग आम्ही नका म्हणलं आम्हाला पैसा यायचं.
काय भाऊ ना आपण आता रुपया सकट ना खर्च केला म्हणल्यावर काय मागायचं तर पैसा आईचा आपला हकत नाही ना आईला पैसा मागायचा. आणि जशी काय म्हणलेच होते, मी म्हणले होते माझी योग्य मला लई म्हणले पैसे खर्च केला तर या आणि समजा पैसे म्हणले योग्यला द्यायची या देणार आहे. बाबू आपण काय ना काय म्हणलं बोलायचं, आपण तर म्हणून रुपये बिना दिला मोकळा कशाला आपण हक दाखवा हक कोणा गाजवायचा आहे, हक्क दाखवायचा कोणाच्या पैशावर. जाऊ दे म्हणलं भाऊ, मी ते डोक्यात नाही विषय घेतला तर म्हणजे म्हणजे जाऊ दे पैशाचं, जाऊ दे भाऊ, ते पैसे मी नव्हतं घेतलं, ते पैसे आपल्या युगच्या ताईकडे पैसे होतं की नका काय केलं ते मला माहिती आहे ना बरं का भाऊ भाऊ बहिणींनो. तर तुम्हाला सांगतो अजून काय म्हणते ते या, अजून म्हणते ते की म महिनाभराचा हप्ता, महिन्याला हप्ता असतो, तर ह्याला काय काम काम तुला जाय येत नाही का? तुम्हाला आता माहीतच आहे नाही काम कसलं काम असतं. एखाद्या वेळेस शिमेंट नसतं, वाळू नसती, कस नसते इथं, विटा विटा एखाद्या एखाद्या बार बार नसतं त्या ठोकळा वीट बारके वीट मोठी वीट असली तसले बारके ठोकळा वीट नसते ना भाऊ बहिणींनो. त्यामुळं काम काही मीटर आल्याशिवाय काय काम चालू होत नाही भाऊ बहिणींनो. वाळू आहे की शिमेंट नाही, शिमेंट आहे की कस नाही, आणि कसं किटा नाही तर इटा नाही की दगडं नाही ती, हे असं होतं बाबा, असं होतं बाबा काम आल्यावर भाऊ भाऊ बहिणींनो. तर आपल्या राजूभाऊनं लय मग भारी ते घेतला मोबाईल भाऊ बहिणींनो. माझ्या नाव गेलो तो काढा मोबाईल, पण काय होतंय मोबाईल काय निघाना बरं का भाऊ बहीण, माझ्या नाव मोबाईल निघाना म्हणल्यावर काय झालं, माझ्या म्हणजे माझ्या नाव मोबाईल निघाला. ते म्हणलं की ह्याचं वय काय येतं म्हणजे अजिबात बसत नाही वय ह्याचं. तर त्याच्यामुळं काय झालं, वय वय ह्याचं बसत नाही म्हटल्यावर काय झालं भाऊ बहिणींनो, ते म्हणले एक महिनाभर थांबा म्हणले, आज वय ह्याला वय झालं पूर्ण या मोबाईल न्यायला, मग तुम्हाला देतो मोबाईल. तर का काय झालं भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, तर भाऊला काय दमच निघत नव्हता. आता मग त्याला बी त्याचा व्हिडिओ असत भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं काय ती ती काय दमलं म्हणजे दमलंच नाही मोबाईल घेण्यासाठी. ते म्हणायचं म मला त्यानं ह्याला फोन केला मोठ्या बहिणीला, तिला म्हणलं मला हे म्हणलं घेऊन दे मला मोबाईल घेऊन दे. तर ते म्हणली इकडं बघू आपण म्हणली. आता बाबा त्याच्या बी नावावर तिची तिची गाडी आहे भाऊ बहिणींनो, त्याचा बी हप्ता चालू आहे तिच्या तिच्या गाडीचं ह्याचं भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं काय झालं त्यानं बी म्हणजे काय केलं बाबा तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, ते त्यांनी बी ते केलं.
आता तिथं आता आता त्यात आता तिचं काय ते ते तर त्याची ते झाले बिल असेल फाईल बिल, मग तिला भेटलं बघा मोबाईल भाऊ बहिणींनो. आता बघ भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, आता मी बी लय हेच वापरतोय मोबाईल, दोन दोन वर्ष होत आलेत मोबाईलला. तर आता भाऊ बहिणींनो आज वापरायचं एक वर्षभर आणि आपलं आप म्हणजे मला महिना म्हणजे बावीस व वय मला चालू चालू झालं ना भाऊ बहिणींनो, आणि एकवीस वय माझं ते झालं का नाही पूर्ण मला, तर मी बी एखादा घेतो बघा मोबाईल भाऊ बहिणींनो. काय दिसतंय असं दिसतंय बरं का चांगलं, पण असं न असं पकडलं का नाही, असं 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 पकडलं का नाही भाऊ बहिणींनो, येतं नाही एवढं काय प- दिसत तिथं चांगलं चांगलं दिसतंय. आता आपल्या आपल्या घरी बिरी आपण असलो ना भाऊ बहिणींनो, घरी असू द्या किंवा कुठे बी आपण म्हणजे मी असू द्या, व्हिडिओ काढायला लागले मग समजा पांढरं पांढरं दिसतं. काय चाललं बा भाऊ बहिणींनो, हे पुढलं का आहे का ना कॅमेरा सेल्फी घेतो आपण, ते सेल्फी सेल्फीच्या कॅमेऱ्यामध्ये झाली घाण, त्यात माती गेली भाऊ बहिणी, त्याच्यामुळं असं ते दिसतंय बघा अंदाक अंदाक. का आता ते बी झोपलं, ते एक बघते मोबाईल, एक झोपलं या, म्हणजे जेव्हा आता जेवण झालं बा भाऊ बहिणींनो. त्यांनी आणले होते चपात्या, ह्याची भाजी आणली होती, ब बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी आणली होती, तीच खाल्ली बघा भाऊ बहिणींनो. तेच खाऊन झोपलो या, म्हणजे झोपलो म्हणतोय ते झोपल्यात मी बसलो या, आणि ते एक बघतोय मोबाईल भाऊ बहिणींनो. केस बिले वाढल्यात बरं का भाऊ बहिणींनो, काय पाहिजे ते या बघा बा भाऊ बहिणींना उडच्याला आपल्या आईचा महिना आहे भाऊ बहिणींनो, मला तिकडं जावं लागेल बारामतीला तिला आणायला, आईच्या म्हणजे आमच्या आजीला, म्हणजे आईच्या मावशीला भाऊ बहिणींनो. ते आईचं आमच्या जेवते ना भाऊ बहिणींनो, मासिक जेवण असतं ते मासिक ते आईचे जेवते ना, त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो त्याला जावं लागेल मला आणा उडीच्याला. राजूभाऊला राजूभाऊ काय म्हणतोय काय माहिती, ते म्हणते मला जायचंय, ते म्हणते मला जायचं तिकडं राहायला कुठं कामाला, राहता कामाला जायचं म्हणतोय. चला की लगे ओढतो. ते म्हणतोय मला, ते म्हणतोय मला कुठं जायचंय बाहेर करायला, काय करायला, राहता कामाला जायचं म्हणतो, राहता बाहेर कुठे बांधायला असं म्हणतोय. बरं चला भाऊ बहिणींनो, आता गडी उठलं ते थोडं थोडं काम राहिलं या, का लगेच काम लगेच मला का मला तोडाय ओढतो, मला इथं तोडा ते ओढतो ओढायला लागलाय.
चला मग लय दिवसात ना तिकडं जर इथं आलो का ना भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतो चांगलं दुखतंय माझं, काय सांगायचं तुम्हाला. आता काम केल्याशिवाय काय पर्याय ना भावा बहिणींनो. कसा बसा ते हप्ता आपला हप्ता मी पैसे गोळा केलं ते माझे मला माहिती भावा बहिणींनो. कसा बसा हप्ता मी गोळा केला गाडीचा. आता गाडीचा बाबा हप्ता बाहून झाला असता ना मग लय मोठं माझ्या मागे लागलं असतं भाऊ बहीण लचाट. मग आपलं बघितलं कुठं बघितलं पैसा आपलं हप्ते पुरतं. तर झाला आता मला ओढतो.
तसंच दिसतंय मग, तसंच दिसतंय. हा हा तसंच दिसतंय. ते म्हणलं त्याचं फक्त आधार कार्डाचं लिंक नाही म्हणते. मग बँकेत बघायला लावू का बनाव त्याला म्हणतो लिंक करून देतो तुमची तिथे म्हणून. हा म्हणून फोन विचार करा, पीडीसी लिंक करून द्यावं लावू का कसं नंबरला म्हणून. तसंच दिसतंय मग. ते म्हणतो त्याचं होणार ऑनलाईन तर तसं होईल नाही होत नाही म्हणलं, पैसे मोदीच होते जमा म्हणले. हा पैसे कमी जमा होणार असते बरोबर कुठे दिले.
मोर आल्या ताराला बसेल का?
योगिता दीदीकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरही ओळखला.
गडावरची खळी वाट तुझी पाहता मला सपान तुझं.
दत्तापाशी द्या म्हणला होता. बरं सांगतोय दत्ताला, मी विचारतो काय म्हणतोय ते. हा हा हम्म. काय झालं म्हणते? हा, हा. तुझं खात्यावर लिंक नाही होण्याची, जॉब कार्ड पैसे जमा व्हायचं ते नाही होणार आहेत, पण ते हे होणार म्हणतोय तुझ्या खात्यावर, तुझ्या खात्यात ते होणार म्हणतोय ते तर ते विचारतो दत्ताला काय झालं. जॉब कार्ड तुझं हे झालं
काय ते म्हणते?
ते मध्ये कागद बी तेव्हा घालागोळ केली, दोन नको उतारा करू म्हणलं, तेव्हा केलं तो तेव्हा डोक्यात होतं.